दिनांक 23 जून 2024 रोजी प्रयास फाउंडेशन ट्रस्ट वाशी नवी मुंबईतर्फे पेठ तालुक्यातील 102 जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. प्रयास फाउंडेशन मुंबईकडून सन 2022 पासून सुरगाणा तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे. मागील वर्षीपासून पेठमधील शाळांना वाटप करण्यात आले. पेठमधील जिल्हा परिषद शाळांना वाटप करण्याची पालक तसेच शिक्षक यांनी मागणी केल्यामुळे तसेच सन 2024ला 102 शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. प्रयास फाउंडेशन ट्रस्ट वाशी नवी मुंबईतर्फे आदिवासी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा आणि मायेची ऊब पोहोचवण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आदिवासी भागातील पालक यांची आर्थिक परिस्थिती व रोजगारासाठी स्थलांतर करून मोलमजुरी करतात, त्याचा आर्थिक भार कमी व्हावा म्हणून दरवर्षी प्रयास फाउंडेशन प्रयास करून आदिवासी मुलांना शैक्षणिक साहित्य द्यावे हा प्रयासचा उद्देश आहे. कठीण परिस्थितीतून आदिवासी समाजातील शेतकरी, मजूर, पालकवर्ग मुलांना शिक्षण देत आहे. यामुळे स्पर्धेत टिकावीत पालकांचा आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न प्रयास फाउंडेशन मुंबई यांचा प्रमुख उद्देश आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थी यांना शाळा सुरू झाल्यावर शैक्षणिक साहित्य दिल्यानंतर उत्साहात शिक्षणात आवड निर्माण होते. शालेय स्टेशनरी पाट्या, पेन्सिल, पुढे एक रेघी वह्या, दुरेघी वह्या तसेच चार रेघी वह्या, चौकट रेघी वह्या, पेन्सिल, खोडरबर, शॉर्पनर, पेन, फुलस्केप वह्या इत्यादी साहित्य 102 जिल्हा परिषद शाळांना वाटप करण्यात आले. हे साहित्य प्रयास फाउंडेशन ट्रस्ट नवी मुंबईतर्फे राजेंद्र कुमारजी सुराणा, रवींद्रजी पाटील, किशोरभाई जैन, संजयजी अग्रवाल, राजीवजी पाटील, समन्वयक संजय कुमार, नवल अहिरे, दुर्वादास गायकवाड यांच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सर्व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचे सहकार्य मिळाले. राजेंद्र कुमार सुराणा, अध्यक्ष, प्रयास फाउंडेशन ट्रस्ट नवी मुंबई यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय की यावर्षी पेठ तालुक्यातील 102 जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना पालकांच्या आणि शिक्षकांच्या मागणीवरून शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलंय. पालकांचा आर्थिक भार कमी व्हावा आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण होऊन दैनंदिन शाळेत जाऊन ग्रामीण शैक्षणिक पाया भक्कम व्हावा हा प्रयास करून प्रयत्न करण्यात आलाय. हेच प्रयास फाउंडेशन ट्रस्ट वाशी नवी मुंबई ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना शिक्षण प्रवाहात आणण्याचं कामावर भार देत आहेत. तसेच जिल्हा परिषद शिक्षक दुर्वादास गायकवाड, जलपरिषद मित्रपरिवार यांनी प्रतिक्रिया देताना आदिवासी भागातील मुलांना शैक्षणिक विकासाच्या दृष्टीने अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू असून पेठ सुरगाणा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील विद्यार्थी घडवण्याचं शैक्षणिक धोरण सुरू असून अनेक सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते यांना सोबत घेण्यात येत असून हाच प्रयत्न 3 वर्षांपासून प्रयास फाउंडेशन ट्रस्ट नवी मुंबई यांच्या माध्यमातून सुरगाणा पेठ तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी देविदास कांबडी, खोकरविहीर, नाशिक.